रसिक मित्रो, नमस्कार. मी आज आपणासमोर माझी एक कविता सादर करीत आहे. कवितेचं नाव आहे छत्रपती शिवाजी राजा. आला आला शिवाजी राजा आला, त्याला त्याची आई जिजाऊनी घडवला. जिच्या हाती पाळण्याची दोरी, पाहती कशी जगाला उद्धरी. तिने कठीण टणक बनवले शिवाजीला, शिवबानी मावळा मावळा जमवला. निवाहून घेतले हिंदू राष्ट्र कार्याला. आला आला शिवाजी राजा आला, त्याला त्याची आई जिजाऊनी घडवला. शिवाजीने हिंदू पदपातशाही स्थापिली, रयतेची काडी काडी रक्षली. अठरा पगड जाती एकटवली, अवघ्या भारतातील हिंदू एक केला. सर्वावरील अन्याय दूर केला. आला आला शिवाजी राजा आला, त्याला त्याची आई जिजाऊनी घडवला. ही माझी कविता आपणाला आवडली असेलच. ही माझी कविता आपण प्रसारित करा. त्याचप्रमाणे माझं चॅनल जर अद्याप आपण सबस्क्राईब केलं नसेल तर ते सबस्क्राईब करावं ही विनंती. आपला सदैव कृपाभिलाषी Sunil Joshi.